नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण देवघराची मांडणी वास्तुशास्त्रानुसार कशा पद्धतीने केल्यास काय होते ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला, चांगभलं चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, देवघराची मांडणी वास्तुशास्त्रानुसार नसल्यास अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे देवघराची मांडणी योग्य असल्याची खात्री करा, जेणेकरून घरात शांतता आणि सुखसमृद्धी राहील. देवघराची योग्य मांडणी करून नियमित पूजा करावी. षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजा केल्याने देव प्रसन्न होतो. देवावर पूर्ण श्रद्धा असणे महत्त्वाचं आहे. श्रद्धा असेल तर देवदोष लागू होण्याची शक्यता कमी होते. देवदोष लागू नये म्हणून देवघरात कोणत्या वस्तू ठेवू नयेत. देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळले गेलेच पाहिजेत, तरच तुमची पूजा संपूर्ण होते असं मानलं जातं. भक्तांनो, आपण त्या नियमाबद्दल, त्या गोष्टींबद्दल आणि त्या संपूर्ण माहितीबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, ज्या पूजेमध्ये ठेवल्या नाही पाहिजेत, ज्या गोष्टी देवघरामध्ये ठेवल्या तर अशुभ मानलं जातं. प्रत्येकाच्या घरात देवघर असतेच. या देवघरात सर्व देवदेवतांचे फोटो असतात. भक्तांनो, घरातील सर्व सदस्य या फोटोंची पूजा करतात. ठीक आहे, पण हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितलं गेलं आहे. या नियमांचे पालन केलं गेलं पाहिजे. देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नयेत. या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. तुमच्या घरातील देवघराबद्दल नक्कीच जाणून घ्या. ठीक आहे भक्तांनो, कदाचित चुकूनही तुम्ही या चुका करत असाल, तुमच्या घरामध्ये असं काही असेल भक्तांनो, तर ते लगेच काढून टाका. भक्तांनो, देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नयेत. देवघरात कमीत कमी देवमूर्ती अगर तस्विरी असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नये भक्तांनो. त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी वेगवेगळ्या तर दोन असल्या तरी चालतील, त्यापैकी जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे, घरबुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. ते सर्व विविध विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी ते मोडीत टाकून नवीन देव करावेत नाहीत तर पूजकांचेही वंशबुडी होईल, अनेक संकटांनी त्रास होईल. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानावत होईल.
कारण भगवान शंकराचे सुगुण रूप स्मशानात व तांडव नृत्य स्वरूपात मानले जात होते. संसारी माणसाने भक्तांनो मारुतींची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. घरामध्ये 6 फुटाच्या वर दक्षिणाभूमिक मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय व अति उदास होऊन राहते. देवघरात म्हणजे मुंजा पूजू नये, बाकीचे देव काम करणार नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्गुणीतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्यांचे फक्त शपथ मिळतात. देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळ स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालणार नाही. देवघरात काळभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली जाते. तो यम असून अतिउग्र व कडक स्वरूपाचा आहे. देवघरामध्ये म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदैवताची कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहतो. तसेच भक्तांनो, देवघरामध्ये पिराजी अगर पिराच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देवदेवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी, नंतर शिष्यांची पूजा करावी. देवाच्या मूर्ती शोकेसमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवू नयेत. ते देव त्या कुटुंबियांची शोभा करतात. देवघरात पूजेच्या मूर्त्या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देवघरातील देवांना माशी लागलेली असते असू नये. देवभग्न छिद्र पडलेले आसन, आयुध्य हलत असलेले, चिरा गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब असे देव विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षीस मिळालेले सापडलेले देव देवघरात पूजू नये. त्यांची पूजा केली असता ज्यांनी ते देव दिले त्यांनाच ते फळ मिळते. त्याच लोकांना त्याची फळ मिळते भक्तांनो. त्यामुळे आपली पूजा व्यर्थ ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा बाहेर म्हणून आलेले देवाच्या मूर्ती आपल्या घरात देवघरामध्ये पूजू नयेत. आसरा देखील देवघरात पूजू नये. आसरांचे शुक्रवारी विविधता विसर्जन प्रवाहात करावे. देवपूजा करताना पूजा करण्याचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे.
किंवा देवांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. दक्षिण उत्तर ही दिशा नसावी. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे भक्तांनो. ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते भक्तांनो. देवघर हे नेहमी लाकडाचे सागवानी असावे. ते संगमरवरी भक्तांनो नसावे, कारण ईशान्य देवघर हे सागवानी असावे, संगमरवरी नसावे, कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर देवघर असेल तर पुन्हा तिथे जडतत्व उत्पन्न होते आणि गोष्टीविरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी देवघर असावे. देवघरात दिवंगत आई वडील वगैरे त्यांचे फोटो लावू नयेत. देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी. उगीचच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत. श्रद्धा असेल तरच रोज स्वहस्ते पूजा करावी किंवा करवून घ्यावी. मनोभावे नतमस्तक होऊन देवाला रोज नमस्कार करावा. घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरात लोक शिवलिंग ठेवतात. शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नयेत असं शिवपुराणात सांगितले गेलेलं आहे. शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो, त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावे. त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. शिवलिंग हे पितळाचे असावे. त्यावर नाग नसावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ठीक आहे, तर नंदी हा भक्तांनो महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. देवघरात कोणत्याच देवाचे रुद्र रूपातील फोटो ठेवू नये. नेहमी देवाच्या असणारे प्रसन्न चेहरे असणारे फोटो ठेवावेत भक्तांनो. बोला बाळूमामाच्या नावानं चांग बरं. श्री ओ बाळूमामाय नमः. क्रोधातील फोटो ठेवणे अशुभ मानलं जातं. हसणारे फोटो शुभ मानले जातात. ते घरात सकारात्मकता आणतात. कोणत्याच देवाची तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नका. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणे अशुभ मानलं जातं, त्यामुळे वास्तुदोष उत्पन्न होतात. आणि तुटलेली मूर्ती आणि फोटो घरात असेल तर आजच काढून टाका. पूजेच्या दरम्यान तांदूळाला अत्यंत महत्त्व मानले जातं भक्तांना. ठीक आहे, तसेच बाळूमामा हे आपले महादेवाचे शेवटचे अवतार आहेत. ठीक आहे, तांदळाला अशुभ मानलं जातं, अत्यंत महत्त्वपूर्ण महत्त्व आहे त्याचं. सॉरी, अशुभ म्हटलो मी, सॉरी. अत्यंत महत्त्वपूर्ण तांदळाला मानलं जातं भक्तांनो.
तांदूळाला शुद्ध धान्य मानलं जातं, ते पूजेच्या फुलांची कमी पूर्णता करतात, पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नये, त्याला मात्र अशुभ मानलं जातं. तर तुमच्या देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच काढून टाका. त्या जागी चांगल्या खेस साबूस तांदूळ टाका, ठेवा. देवघरामध्ये काडीपेटी ठेवू नये भक्तांनो. अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवू नयेत असं म्हटलं जातं. काडीपेटी तर ठेवूच नका. त्यामुळे तेल, काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांब ठेवाव्यात. आपल्या कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचं आहे. जर आपल्याला कुलदेवता आणि कुलदेवी माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागेल. भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एकतरी फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. आपण देवाला जे फुले वाहतो म्हणजे जे निर्मूल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते निर्मूल्य वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहात विसर्जित करायचे आहे. ते घरामध्ये साठवून ठेवायचे नसते. देवघरातील शिळीग्रामावर कधीही अक्षदा वाहनाच्या नसाव्यात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. म्हणजे ओले केस असताना म्हणजेच केसातून पाणी टपकत असताना सुद्धा देवपूजा करायची नाही. भक्तांनो, लक्षात ठेवा, देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हातांनी दोन हात जोडून नतमस्तक होऊन मनोभावे नमस्कार करावा. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. देवाला लावलेल्या समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये 3 वाती लावाव्यात. भक्तांनो, समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. एक तर 2 वाती लावायच्या किंवा मग एकच वात लावली तरी देखील चालते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते म्हणून त्यांना शरण गेलेले असते. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्रे म्हणत असतो मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून त्यावेळी ते मात्र शांततेत म्हटलेलं कधीही चांगलं असतं. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तेव्हा ते गंध करंगळी शेजारीला बोटाने लावायचे असते, करंगळीच्या शेजारील बोटाने लावायचे असते. आपण जेव्हा पित्रांना म्हणजेच पूर्वजांचा गंध लावतो तेव्हा अंगठ्या शरीरातील म्हणजे तर्जनी या बोटाने लावायचे असतात.
स्वतःला गंध लावताना मधल्या बोटाने लावावा आणि इतरांना गंध लावताना अंगठ्याने लावावा. नैवेद्याच्या पानावर किंवा ताटातील मीठ वाटून त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाटू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसे आहेत व तामसे पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली असेल तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. अशा प्रकारे देवघरात पाळायचे महत्त्वाचे नियम मी तुम्हाला देवघराच्या बाबतीत पाळायचे नियम मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. असे नियम पाळलेले असल्यामुळे देवघरात भक्तांना प्रसन्न वाटते आणि आपल्या घर देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात हे नियम पाळल्यामुळे. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो, आपल्या घरामध्ये देवांचा वास असतो, देव आपल्या घरात वावरत असतात. ठीक आहे, तर हा महत्त्वपूर्ण आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल किंवा चांगली वाटली असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, चॅनलला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि आम्हाला पुढील व्हिडिओसाठी पाठवण्यासाठी प्रोत्साहित करा. चला चांग बरं चांग बरं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.